हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आता झाली होती सकाळची सुरुवात आणि हे बघा खूपच छान असं माझ्या झाडाला गुलाबाचं फूल आलं होतं, जसं की मी पाठीमागच्या पण सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आणि मला हे दाखवावं वाटतं कारण खूपच छान असं ते फूल आलेलं आहे. मी तोडलंसुद्धा नाही, तसंच ठेवलं आहे झाडाला. आणि हे बघा, मी आता चालली होती त्यांच्या ऑफिसमध्ये, सत्यनारायणची पूजा आहे तर आम्ही तिथं पूजेला जाणार होतो आणि त्याच्यासाठी मी अशी खूप छान अशी तयारसुद्धा झाली होती. खूप सकाळी लवकर म्हणजे जायचं होतं म्हणून काही जास्त मला व्हिडिओ काढायला सकाळचे नाहीच जमले, कारण वेळच नव्हता. त्यातमध्ये मी मोदकसुद्धा बनवणार होते, जसे की मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे सेम तसेच मी म्हटलं तर चला आता त्यांच्या ऑफिसमध्ये न्यायलासुद्धा असे मोदक बनवूयात म्हणून मी असे मोदक बनवून घेतले. त्यानंतर ना बघा झाडाला छान फुल आलं होतं तर ते फूल घेतलं आणि देवपूजासुद्धा खूप छान अशी केली. तर सकाळचं माझं हे सगळं रुटीन चाललं होतं. अंश आणि अंशचे पप्पासुद्धा आवरत होते, पण त्यांचे काही मी व्हिडिओ काढले नाही कारण खूपच सकाळची गडबड हो-, होत होती आणि जायचंसुद्धा होतं. तर ते बघा आज काय त्यांनी मोठी गाडी नव्हती आणली, छोटी गाडी आणलेली. तर म्हटलं चला आपण जाऊया. पावसाचंसुद्धा वातावरण होतं थोडंसं, थोडा थोडा पाऊससुद्धा येत होता, पण खूप छान वाटत होतं सकाळचं, असं खूपच छान वाटत होतं. तिथे गेल्यानंतर ना बघा स्टोअरच्या म्हणजे जिथं गणपती बाप्पा बसवले त्याच्या बाहेरच रांगोळीसुद्धा काढत होती. ही आहे स्वाती, खूपच छान अशी रांगोळी काढत होती. म्हटलं चला हिचंसुद्धा आपण एक व्हिडिओ काढूयात. तर हे बघा खूप छान असं पहिलं जे रॉकेल आपण घ्यायचो बघा, तर ते रॉकेलचे जे म्हणजे ज्याने म्हणजे रॉकेल वतायचे बघा ते बॉटलमध्ये वगैरे, तर तसं होतं त्या तो जो साचा होता ना तो, आणि त्याच्या थ्रू तिने अशी खूप छान अशी रांगोळी काढत होते. तर मला खूपच छान वाटलं, म्हटलं चला आपण हा सुद्धा व्हिडिओ काढा. पण काय झालं होतं, अंश आणि वेदांत होते दोघंजणं, तर ही रांगोळी काढत होती पण मधून अधून येऊन तेच पुसत होते. तर हे बघा अशी खूप छान अशी तिने रांगोळी काढली होती आणि ते म्हणजे खूप अशी अट्रॅक्टिव्ह अशी रांगोळी होती. ही जी आहे स्वाती, हिने रांगोळी काढत होती. मी तिला म्हटलं तुला मी माझ्या ब्लॉगमध्ये घेणार आहे, तर ते हसत हसत चाललं होतं तिचं. हे बघा आता हा व्हिडिओ थोडासा मी अगोदरच टाकलेला आहे कारण सत्यनारायणची पूजा वगैरे खूप छान असं झालं होतं. पण हा सत्यनारायणच्या पूजेचा व्हिडिओसुद्धा येणार आहे, पण म्हटलं हा डायरेक्ट रांगोळी वगैरे दाखवत होती म्हणून हा अगोदर टाकला मी थोडासा.
सूर्याय नमः, सूर्यमावाहयामि, श्री सोमाय नमः, सोमम् आवाहयामि, श्री भौमाय नमः, भौमम् आवाहयामि, श्री बुधाय नमः, बुधम् आवाहयामि, श्री बृहस्पतये नमः, बृहस्पतिम् आवाहयामि, श्री शुक्राय नमः, शुक्रम् आवाहयामि, श्री शनैश्चराय नमः, शनैश्चरम् आवाहयामि, श्री राहवे नमः, राहुम् आवाहयामि, श्री केतवे नमः, केतुम् आवाहयामि.
आणि इथे बघा सत्यनारायणची पूजा खूप छान अशी सत्यनारायणची पूजा चालली होती आम्ही गेलो तेव्हा. गणपती बाप्पा पण खूपच छान दिसत होते. इथं वेदांतचं काही गाडी वगैरे खेळणं चालू होतं, त्याचे मम्मी पप्पा पूजेला बसले होते. आम्ही पण बसतो दरवर्षीच, पण ह्या वर्षी म्हटलं दुसऱ्यांना कोणाला तरी चान्स भेटला पाहिजे, कारण दरवर्षीच आपण कसं बसायचा, म्हणून ह्या वर्षी त्या ते बसले होते. खूप छान वाटत होता आजचा दिवस, खरंच खूप छान होता. आणि सत्यनारायणची पूजा म्हटल्यावरती तर सगळ्यांना छानच वाटतं.
आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः.
महाप्रसाद वगैरे असं बनवलं होतं, थोडाच बनवला होता, जास्तीचं काही बनवलं नव्हतं, पण खूप छान वाटत होतं.
सकलोपचारार्थे कुंकू अक्षतामध्ये भाग समर्पयामि, नमस्कारांच समर्पयामि. तुम्ही हळदी कुंकवाच्या फुलावरती हरदानि कुंकुमं सर्वसौभाग्यद्रव्यैः समर्पयामि.
मुलांची मस्ती आणि खूप छान असं. आता तुम्ही हे पूर्ण असा व्हिडिओ मी तुम्हाला आरतीपर्यंत दाखवेल, त्याच्यानंतर मी पुन्हा एकदा तुमच्यासोबत बोलायला येईल.
तुम्ही या विड्यावरती पाणी वाहा. मुखवासार्थे पुंगीफलामृत सुवर्णपुष्पार्थे दक्षिणांच समर्पयामि. हात जोडा दोघांनी प्रार्थना म्हणायची दोघांनी म्हणा. आदित्यस्य नमस्कारै ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर.
आदित्यस्य नमस्कारे ये कुर्वन्ति दिने दिने
उजव्या हातावर पाणी घ्या आणि फिरवा. नैवेद्यार्थं प्रसाद नैवेद्य समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमो नमः. उत्तराभरण समर्पयामि, हस्तमुषां समर्पयामि. या विड्यावरती फळावरती पाणी वाहा. मुखवासार्थे कूटे फलतांबूल सुवर्ण पुष्पार्थे दक्षिणांबला सिद्धये अमृताभिषेकोऽस्तु. शांती पुष्टिस्तुष्टिश्चास्तु. बस. महाअभिषेक स्नान समर्पयामि. देव पुसायचे, वरती जागेवर ठेवून द्यायचे. ठीक. देवाला आणि मागच्या फोटोला अक्षत वाहा. श्री सत्यनारायण सुप्रतिष्ठ वस्तु वस्त्रोपवस्त्रार्थे उपस्त्रार्थे अक्षरान् समर्पयामि. श्री सत्यनारायण संघाय सर्वप्रजाभ्यो नमः.
सर्वांगी सुंदर विटशेंदुराची कंठे
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न राज गौरे कुमरा चंदनाचे गोटे कुंकुम केशरा जय गणिता मुकुटा शोभरा जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ वक्र त्रिनयना लाल माता वरपाहे सदना संकटी पावावे निर्वाणे रक्षावे वरवंदना.
वंदना सरळ सुंड वक्रतुंड सदना संकटी पावावे निर्वावे रक्षावे वंदना. जय देव
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव शेंदुरलाल रायो वंचा गजमुखो वंदविलास राजे गौरी हरको हातने गुणराजो साई सरोवरको महिमा कै जाय लागतो पदको. जय जय गणराज विद्या सुखदाता तुम्हारो दर्शन मेरा जय देव त्रिभुवन भुवने पाता तुझे सेनाई जानी सकले परंतु न बोलवे काही काही विवाद वरदा पडलो प्रवाही जय तू भक्ता लागे भाव चलवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सर्वमनेश्वर वरदे संजीवनी. जय देवी. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा.
तुझे कारणे देव माझा पडावा, दोषू नको गुणवंता अनंता नायका मागणीच्या.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेती आता. जय जय रघुवीर समर्थ. राजाधिराजाय प्रसन्न साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेशो वै श्रवणदापं कुबेरा. कृत पूजनेन समन्वित अभिषेक आदि कर्मणेन आवाहित श्री सत्यनारायण देवता प्रियता अस्तु.
कृत पूजनेन समन्वित अभिषेक आदि कर्मणेन आवाहित श्री सत्यनारायण देवता प्रियता.
सत्कृष्णार्पणमस्तु. बस.
घ्यायचं. अकालमृत्युं सर्व जीवनाशनं देवपादं तीर्थं घ्यायचं. जठरे धारयाम्यहम्. त्याचा थोडा थोडा शिरा घ्या वाटलंस चमच्याने घे. अच्युता अच्युतानंद गोविंद रामोच्चरणविषात् नश्यन्ति.
तर बघा खूपच छान अशी सत्यनारायणची पूजा झाली. त्यानंतर सगळ्यांनी पाया पडून घेतलं. म्हटलं चला आपण सुद्धा पाया पडून घेऊया. अंशला सुद्धा पाया पड लावलं होतं, त्याने सुद्धा पाया पडून वगैरे त्याचं झालं होतं. त्यानंतर मी सुद्धा खूप छान अशी पाया पडली. गणपती बाप्पाला एकच मागितलं, बाप्पा माझ्या जे नशिबात आहे तेच मला दे, बाकी मला तुझ्याकडून काहीच नको आणि सगळ्यांना सुखी ठेव, एवढंच माझं तुझ्याकडं मागणं आहे. आणि त्यानंतर ना पाया पडून झालं बघा. आणि खाली आल्यानंतर इथे बघा अंशची आणि वेदांची काही मस्ती वगैरे दोघांची चालली होती. दोघांना एकमेकांशिवाय करमत सुद्धा नाही आणि भांडल्याशिवाय राहत सुद्धा नाहीत, असे आहेत दोघं. अंशने जे घेईल तेच वेदांतला पाहिजेल असतं आणि वेदांच्या हातात जे दिसेल तेच अंशला पाहिजेल असतं. छोट्या मुलांचा तर हा खेळच असतो म्हणा. प्रत्येक गोष्टीत ते दोघं एकमेकांना असे धरून खेळत होते. ज्यावेळेस वेदांत थोडासा पप्पाकडं वगैरे गेला की अंशला असं वाटायचं वेदांत कुठे गेला वेदांत, आणि अंश कुठं साईडला गेला की वेदांतला तसं वाटायचं. म्हणजे दोघांना एकमेकांशिवाय करमायचं सुद्धा नाही. इथं स्वाती होती, स्वातीसोबत तो त्याच्या जे स्कूलमधल्या काही पोयम वगैरे आहेत ते तुझ्यासोबत म्हणून तिला बोलून दाखवत होता. काही मस्ती त्या दोघांची चालली होती. मी थोडे थोडे त्यांचे व्हिडिओ काढत होते, कारण मी जर समोर कॅमेरे घेऊन आले की दोघं बोलत सुद्धा नसायचे, शांत असे बसायचे. इथेच बघा पॅम्पलेट घेतलं होतं आणि त्याच्यावरती तर दोघांचं चाललं होतं रीडिंग वगैरे करणं, वाचणं.
ग माझं पिलू ग किती अभ्यास करतय ग, किती ग अभ्यासाचं झालंय काय कळना.
वाचता तर काही येत नाही पण इमेज वगैरे घेऊन. आणि हे हे बघा ब्रश आहेत, एकाने ब्रश घेतला की दुसऱ्याला ब्रश पाहिजेच. पण काय अंशने सुद्धा वेगवेगळं खेळणं वगैरे इथं दिसतं दिसतं म्हणजे काय प्रोडक्टच असतात, पण ते त्यांना पाहिजेल असतात खेळायला.
अरे देवा, मी तुला वाटलं अभ्यास करतो की काय. हा अरे अरे पडलं पडलं पडलं,
आता ते त्यांना समजत सुद्धा नाही की हे खेळायच्या गोष्टी नाही आहेत, पण काय करणार, ते छोटी मुलं आहेत, त्यांना ह्या गोष्टी समजवलं तरी समजत नाहीत असं आहे.
बंद पडलं ना. जाऊ दे आता, बंद पडलं ते ठेवून.
आणि एखादी गोष्ट घ्यायची म्हणजे ते घेणारच असं आहे त्यांचं. हट्टीपणा तर भरपूरच करतात.
बाळा ते बंद पडल, दे ठेवून आपलं.
आताच्या हल्ली मुलांचं हेच झालंय, हट्टीपणा भरपूरच वाढलेला आहे. काय करणार पण काही समजत सुद्धा नाही.
बंद झालं ना,
खाण्यापिण्याचा सुद्धा त्रास आहेच की, खायचं काय म्हटलं की ते नको, कोणती गोष्ट घ्यायची म्हटली की पाहिजे म्हणजे पाहिजेच असतं.
त्याला लागला. वेदांत अभ्यास कर.
आणि इथे बघा वेदांची अंशची काही गप्पा गोष्टी वगैरे चालल्या होत्या.
ते दीदी बघ कशी झोपली, तसं झोपतो का नाही तू?
मी ते तुमच्यासोबत कॅमेऱ्यामध्ये कैद केलेले आहेत, तर तुम्ही तुम पूर्ण पहा कसा वाटतो ब्लॉग माझा शेवटपर्यंत नक्की बघा.
बघ किती टेडीला घेऊन कशी झोपली. बघ माझा टेडी छोटा बेबी.
आणखीन मी घरी गेल्यानंतर ना सुद्धा सत्यनारायणची पूजा आहे आपल्या सोसायटीमध्ये, तिथे सुद्धा जाणार आहे.
त्या बघ गेला उलट पान कर ओपन.
संध्याकाळी महाप्रसाद वगैरे आहे, तिथे सुद्धा जाणार आहे मी, ते सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
हा बघ किती आहे इथं इथं. अयो, गेली वेदांतची गाडी, वेदांत गाडी गेली.
आणि इथे बघा अंशच्या आणि वेदांच्या गप्पा गोष्टी वगैरे काय काय चाललेलं होतं ते.
त्यानंतर ना दोघांना भूक लागली होती, वरती सगळ्यांसाठी नाश्ता आला होता. मग आम्ही सगळ्यांनी नाश्ता करून घेतला आणि ह्या दोघांचं चाललं होतं खेळणं. आणि वेदांची मम्मी बाहेर गेली होती दवाखान्यात, तर तोपर्यंत म्हणलं वेदांना आपल्यापाशी आहे तर अंशबरोबर त्यालासुद्धा मी सामोसा खाऊ घालत होती. आणि खूप छान असं वाटलं. सकाळचा नाश्ता वगैरे सगळं तिथं झालं होतं. आम्ही भरपूर वेळ तिथं थांबलो होतो. आम्हाला घरी एक वाजले असेल यायला. तोपर्यंत आमच्या सगळ्या गप्पा गोष्टी वगैरे चाललं होतं वेदांसोबत, अंशसोबत काही त्यांचं खेळणे वगैरे चालू होतं.
बघा आत्ताच आम्ही आलो आणि आल्यानंतर मी साडी वगैरे सगळं चेंज केलं. अंशला आता खायला बनवते. मगाशी सामोसा खाल्ला होता त्याने तिथं. मी आम्ही पण थोडा नाश्ता केला होता. सकाळी खूपच लवकर गेलो. लवकर म्हणलं तरी साडेआठ पावणे नऊ वाजता गेलो असेल आम्ही तिथे. पण त्याच्या अगोदर मी सकाळी उठून जसे मी मोदकची रेसिपी तुम्हाला काल शेअर केली आहे, सेम तसेच मोदक मी बनवले होते बाप्पासाठी, म्हणजे स्टोअरच्या ऑफिससाठी. आणि पूजेला आम्ही नव्हतो बसलो, त्यांच्या ऑफिसमधले डिपार्टमेंट मॅनेजर आहेत ते बसले होते. कारण दरवर्षीच आम्ही बसतो, मग म्हटलं ह्या वर्षी तुम्ही बसा, कारण सगळ्यांनासुद्धा चान्स भेटला पाहिजे म्हणून. तर ते बसले होते आणि त्यामुळे ते आम्ही जायच्या आम्हाला उशीर झाला उलट जायला. आम्ही जाण्या अगोदरच पूजा वगैरे सगळं सुरू केलं होतं, म्हणजे सत्यनारायणाची पूजा सुरू केली होती. आणि मग आम्हाला थोडासा उशीरच झाला, कारण अंशमुळे उशीर झाला. अंशची थोडी तब्येत खराब आहे ना, त्यामुळं तर त्याला बरं वाटत नाही म्हणून मग म्हटलं त्याची झोप होऊ द्या मग जाऊयात. पण तरी पण गेलो होतो आम्ही, गेलो त्यावेळेस पूजा चालूच होती. तर बघा खूप छान वाटलं आजचा दिवस, तर खूप छान गेला. आज इथं सोसायटीमध्ये सुद्धा खाली सत्यनारायणची पूजा आहे. तर आम्ही याच्या अगोदर तिथे सत्यनारायणची पूजा वगैरे झाली होती, पण महाप्रसाद आहे तर संध्याकाळी जाईल मी तिथं तुमच्यासोबत शेअर करेलच. तर चला तर मग आता बघा भरपूर सारी कामं राहिलेत. सकाळी फक्त आंघोळ केलो आणि बाकीचं काहीच आवरलं नव्हतं. घरं वगैरे झाडून गेलते, देवपूजा वगैरे सगळं उरकून गेलेली, पण कपडे वगैरे धुवायचे तसेच ठेवलेले. तर मग म्हटलं आता आवरते. आत्ता वाजलेले आहेत दीड पावणे दोन वाजत आलेले आहेत. तर अंशला आता झोपवते खाऊन आणि त्याच्यानंतर मी ती सगळी कामं करते आणि पुन्हा भेटूयात. मग आता मी पण थोडा वेळ झोपते, कारण सकाळी साडेपाच वाजता उठली होती, त्यामुळे माझी काही झोप झालेली नाही. आता मग मी पण थोडा वेळ झोपते आणि मग पुन्हा एकदा भेटूयात. तर महाप्रसादाला काय आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल मी ज्यावेळेस जाईल तिथं. आणि बाप्पापाशी दर्शन करायला जर गेले तर मी नक्की त्यातले व्हिडिओ काढेल, ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. आणि कसे वाटतात माझे ब्लॉग, डेलीचे ब्लॉग मला माझे येतात तुम्हाला पाहण्यासाठी, तर कसे वाटतात ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुन्हा एकदा.
चला तर मग मी आता पटपट कामं आवरून घेते आणि पुन्हा भेटूया आपण.
मग अशी तुमच्या संग बोलते पुन्हा म्हटलं आणि कशाचं अंशला झोपवायला घेतलं आणि मीच त्याच्या शेजारी झोपून गेले. आम्ही दोघंसुद्धा झोपलो. आत्ता वाजल्या होत्या साडेपाच सहा वाजल्या होत्या आणि बाहेर बघते तर पूर्ण असं पाऊस येत होता, वातावरणसुद्धा तसं वेगळंच झालं होतं. म्हणलं आता काही खरं नाही, कारण खाली महाप्रसाद वगैरे होता आणि पाऊस आहे, मग आता काय करणार हा सुद्धा प्रश्नच पडला होता. पण काही नाही, ब्लेसमेंटला सुद्धा आहे. आणि इथे बघा शिवांशचा बड्डे होता, तर शिवांश घरी आला होता अंशला बोलवायला की माझ्या बड्डेला चल.
Happy birthday.
त्यासाठी बघा मी अशी खूप छान असे तयार झाले होते. आज काय ड्रेसच घातला होता, कारण सकाळी सुद्धा साडी घातली होती म्हणून. त्यानंतर ना बघा शिवांशच्या बड्डेला आलो आम्ही, तर खूप छान असं त्याचा बड्डे सुद्धा झाला.
Happy birthday to you. Happy birthday dear Shivansh. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday. वर्षा तुला चाल, त्याला सांग चारा चाल ना. दुसरं गिफ्ट मिळालं. बाळ तसं नको. हिला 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 पहिलं द्या.
शिवांश, हो पहा इकडे.
एवढंच दिला मम्मी.
परत खायचा पण.
हिला हिला इकडं ही वेटिंग वर आहे किती वेळ झाला.
ए शिवांश, त्या अंशला दे ना.
तर बघा हिने छान असं नाश्ता म्हणजे मागवला होता, वडापाव वगैरे, आणि खूपच छान असा वडापाव वगैरे नाश्ता वगैरे चालला होता. म्हटलं इथं वडापावचा ताव मारा आणि खाली जाऊन महाप्रसाद घ्या, म्हणून मी अशी बोलत होती. आणि म्हटलं हे मी ब्लॉगमध्ये टाकणार आहे म्हणून सगळ्यांना खूप हसायला येत होतं, कारण मी अशी बोलत होती ना त्यामुळं. म्हणलं इथं वडापावचा ताव मारा आणि खाली जाऊन परत महाप्रसादसुद्धा घ्या. आणि मस्त असं म्हणजे खूप छान असे गप्पा गोष्टी सगळ्यांच्या झाल्या. खूप छान असं बड्डेसुद्धा सेलिब्रेशन झाला. शिवांशचा पाचवा बड्डे होता. त्यानंतर ना बघा क्रिशा घरी आली आणि अंशच्या पप्पांसोबत माझ्याबरोबर काही तिची मस्ती वगैरे चाललेली आहे. खूप छान असे गोंडस माझं पिल्लू आहे आणि खूप छान बोलतात. आणि तिला म्हणजे ते असले की नाही मी नाही पाहिजेल असते आणि ते नसले की मी पाहिजेल असते असं तिचं असतं. पण खूप छान तिच्यासोबतचं असं बॉन्डिंग आहे दोघांचं सुद्धा आणि खूप छान अशी तिची मस्ती वगैरे चाललेली असते. इकडे आली की तिला घरी जायचं नुसतं असं असतं तिचं. आणि खरं सांगू खूप छान असे गोंडस आहे पिल्लुडं.
ती त्याला हात लावाय आली ना की तशी करते ती. म्हणे पप
तुला मारू का ते?
अयो अयो मला मारते वय.
निशुम.
कोण मारते ढिशून ढिशून आणि तिकडे गेला पळाला.
अरे मार त्याला, मार मार त्याला, मार.
हम्म, दिसून दिसून दिसून.
इथे बघा सोसायटीचाच अभिमानचा राजा हा गणपती आहे आणि इथं सत्यनारायणची पूजा आज झाली होती. तर म्हटलं चला आपण पाया पडून घेऊया. तर इथे बघा आज कीर्तन सुद्धा होतं चालू आणि खूपच गर्दी होती. क्रिशा होती आमच्याकडे छोटी लहान आणि अजून एक गाथा सुद्धा होती, दोघी जणी होत्या. तर म्हटलं गर्दीत नको जायला, लांबूनच पाया पडू, कारण मुलांचं कसं गर्दीत गेलं की खूपच रडतात, म्हणून इथून आम्ही लांबूनच दर्शन घेतलं आणि खूप छान असं कीर्तन वगैरे चालू होतं. थोड्या वेळ वरती थांबलो, पाया वगैरे पडलो आणि त्यानंतर ना खाली आलो. खाली आल्यानंतर इथे बघा महाप्रसाद वगैरे होता. तर सगळी भरपूर असे लेडीज जेंट्सची रांग अशी बस बसवली होती. खूप छान असा महाप्रसाद सुद्धा होता.
आता मी डोळे बंद करणार हा.
खूप छान असं आम्ही जेवण केलं.
इथं कोण आहे?
त्यानंतर घरी आल्यानंतर ह्या तिघांची काही गप्पा गोष्टी मस्ती वगैरे चालू होती, खेळणं चालू होतं आणि ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत.
दादू. इथं कोण आहे? आण. कोणाला टाक? दादू आण, दादू आण, दादू आण, दादू आण. कोणाला टाकू?
बघा आजचा दिवस तर खूपच छान गेला असा.
कोणाचं लक्ष नाही माझ्याकडे, त्याच्या डोक्यात पडणार आहे बॉल.
काहीच नाही.
आन्सर नाही ना. जिशू. आ. ओ जिशू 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 जिशू
बाळा खेळ की तू पण. हा खेळ.
जिशू.
<laughs> तू त्याने मार, त्याने मार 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 मार. ते ठेव बाळा साईडला, बॉल लागल.
खाल जावा तू नको करू आन्सर.
खेळत मार बाळा, त्याला लागल तो ना नीट.
टाक दादू, चल. दादू माझा फ्रेंड आहे, दादू माझा फ्रेंड आहे.
हम्म, अंश कसा गुड बॉय सारखा खेळतोय.
दादू कसा गुड बॉय का नाही? अंश बी गुड बॉय. आणि दादू, अरे तसं नाही मारायचं, <laughs> स्वतः स्वतःला मारतो.
आता कोणाकडे टाक,
ए ए ए तसं नाही मारायचं.
आता कोणाकडे टाकू, कोणाकडे टाकू, कोणाकडे टाकू? अरे!
हा, टाक पप्पाकडे टाक की. ए ते नको, बोट बोट बॉल फु बॉल फुटल. पप्पाकडे टाक बाळा,
चा. आयो.
टाक दादू तुझ्याकडे आला, दादूकडे टाक.
तर बघा आजचा दिवस असा खूप छान गेला. कसा वाटला माझा हा पूर्ण ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केला मी तो, आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब केला करा. माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. निदान कसा वाटतो ते नाही सांगायचं तर एखादा हार्ट तरी म्हणजे देत जा, असं मला खूप छान वाटतं. जरी तुम्ही कमेंट वगैरे जरी केलं तर व्हिडिओ तर बघता तुम्ही शेवटपर्यंत, मग लाईक पण करून जात जा, माझ्यासाठी मला खूप छान वाटेल. चला तर मग भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.